एक स्त्रीलंपट माणूस आवडलेल्या स्त्रीला मिळविण्यासाठी किती खालच्या पातळीवर जाऊ शकतो, याचा हा चित्रपट एक उत्तम पुरावा आहे. सयाजी शिंदे यांनी आपला अभिनय व बोलणे यातून एक स्त्रीलंपट माणूस इतका जबरदस्त उभा केला आहे की आज एवढी वर्षे झाली तरीही हा चित्रपट अजूनही आठवतो. सर्वांसमोर आवडलेल्या स्त्रीला ताई ताई म्हणणे, नंतर तिला निवडणुकीत उभे करणे, नंतर तिच्या नवऱ्यावर खोटा आळ आणून त्याला तुरुंगात पाठवणे, त्याला सोडविण्याच्या बदल्यात ताई ताई म्हणून त्याच स्त्रीला शरीर संबंध ठेवण्यासाठी मजबूर करणे, नंतर तिच्या नवऱ्याला सोडवून आणल्यावर देखील तिला वेगवेगळी कारणे सांगून शरीर संबंध ठेवण्यास भाग पाडणे. ती स्त्री आता बास, मला सहन होत नाही हो, हे असले असे म्हणत असताना तिचे केस मोकळे सोडून आपण तिच्यासाठी किती वेडे झालो आहोत हे बोलून दाखवणे. या प्रसंगाच्या वेळेस सोनाली कुलकर्णी यांनी दाखवलेली अगतिकता आणि सयाजी शिंदे यांनी त्यांच्या केसात हात घालून दाखवलेला निर्लज्जपणा पाहून अंगावर काटा उभा राहतोच, त्याचबरोबर सयाजी शिंदे सारख्या निर्लज्ज पुरुषाची अक्षरशः किळस वाटते. एखाद्या स्त्रीची इच्छा नसतानाही तिच्या सोबत शरीर संबंध ठेवण्यासाठी पुरुष किती निर्लज्ज होऊ शकतो. सयाजी शिंदे यांनी स्त्रीलंपट खलनायकाचा इतका जबरदस्त अभिनय केलेला आहे की असा अभिनय हिंदी चित्रपटात सुद्धा पाहायला मिळणार नाही. सोनाली कुलकर्णी यांनी पण जबरदस्त अभिनय केलेला आहे. एक सर्वसामान्य स्त्री, तिचा सुखी संसार, पती व दोन मुले यामध्ये रमलेली, पण सयाजी शिंदेच्या जाळ्यात अडकते. अगतिकपणे पतीला सोडविण्यासाठी खलनायकाला आपले शरीर अर्पण करते. त्यानंतर सुद्धा तिची इच्छा नसतानाही खलनायकाशी शरीर संबंध ठेवावे लागणे, त्यावेळची तिची होणारी घुसमट, आपण आपल्या पतीला फसवतोय यामुळे तिची होणारी अगतिकता, पतीला आपण हे सर्व काही सांगून टाकावे अशी तिची इच्छा. जेव्हा तिचा पती तिला खलनायकासोबत बेडवर पाहतो आणि तिला सोडून जातो तेव्हा तिचे वेडे होणे, तिला वेड लागल्याचा अभिनय जबरदस्त. सोनाली कुलकर्णी यांचा एकदम जबरदस्त अभिनय. तरुण मुली व महिलांनी पण हा चित्रपट यासाठी पाहावा की समाजात असे स्त्रीलंपट पुरुष खूप असतात, आपल्या आसपास असतात. गोड बोलून आपल्याच घरात येऊन ताई ताई म्हणून ते असे काही डाव खेळतात, असे जाळे फेकतात की नाईलाजाने व अगतिकपणे स्त्रीला त्या जाळ्यात अडकावे लागते. साध्या भोळ्या स्वभावाच्या स्त्रियांना कोणता पुरुष कसा आहे हेच समजत नाही, त्या अडकत जातात.